मित्रांनो, मान्सूनच्या पावसाबाबत महाराष्ट्रात अनेक भागात चिंतेची स्थिती आहे. काही भागात पाऊस जोरदार कोसळतोय, पण काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे. यंदा आजवर मराठवाडा आणि विदर्भात अनेक भागात पाऊस कमी झालाय. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस जास्त असला तरी तिथंही काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आता जुलै महिन्यातल्या पावसाचा अंदाज जाहीर केलाय. त्यानुसार जुलैमध्ये तरी संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस होणार की या महिन्यातही पाऊस धोका देणार, याचंच उत्तर आपण या व्हिडिओत देणार आहोत. त्याचप्रमाणे पावसाचं प्रमाण विस्कळीत का राहिलं याचंही कारण आपण थोडक्यात सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जुलै महिन्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा आढावा आणि जून महिन्यात झालेल्या पावसाची आकडेवारीही आपण भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलेली माहिती आणि नकाशांच्या आधारेच मांडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, जुलै महिन्यात यंदा देशात सरासरीच्या तुलनेत 106% पावसाचा अंदाज देण्यात आलाय. पावसाच्या अंदाजाचा नकाशा पाहिल्यास महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. मान्सूनच्या काळात सर्वाधिक पाऊस जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यातच असतो. पण हवामान अंदाजाच्या वेगवेगळ्या मॉडेलचा आढावा घेतला तर काही भागात पावसाबाबत चिंताही असू शकते. त्यामुळं कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी जूनमध्ये कुठे किती पाऊस झालाय आणि अपुऱ्या पावसाचं कारणही आपण थोडक्यात समजावून घेणार आहोत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओतच पावसाच्या असमान वितरणाची चिंता मांडली होती. जूनमध्ये ही चिंता ठळकपणे दिसली. मराठवाड्यात सरासरीच्या तुलनेत 40% कमी तर विदर्भात 16% कमी पाऊस नोंदवला गेला. या दोन विभागात सगळ्याच जिल्ह्यात पाऊस कमी झालाय. पण बीड, हिंगोली, जालना, परभणी, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अत्यंत कमी राहिलं. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय. पण याही विभागात जिल्हावार पाहिलं तर पावसाचं प्रमाण एकसारखं नाही, कारण अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. मित्रांनो, भारतामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या मान्सूनच्या दोन शाखांच्या माध्यमातून पाऊस होत असतो. म्हणजे या भागातून पावसाला उपयुक्त बाष्प वाहून येत असतं. महाराष्ट्राचा विचार केला तर अरबी समुद्रातल्या शाखेतून आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस मिळतो. बंगालच्या उपसागरावरच्या शाखेतूनही महाराष्ट्र आणि प्रामुख्यानं पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव राहतो. पण यंदा जूनमध्ये बंगालच्या उपसागरावरची शाखा महाराष्ट्रासाठी फारशी प्रभावी ठरली नाही, म्हणजे बाष्पाचा मोठ्या प्रमाणावर पुरवठा झाला नाही. दुसरीकडे अरबी समुद्राहून येणाऱ्या बाष्पाचा प्रभाव कोकण आणि सह्याद्री ओलांडून मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागापर्यंतच राहिला. त्यामुळं साहजिकच विदर्भ आणि मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी राहिलं. या सर्व पार्श्वभूमीवर आता जुलैमध्ये प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असेल हे आपण पाहू. मित्रांनो, सुरुवातीला हवामान विभागाचे एक्सटेंडेड मॉडेलचे नकाशे पहा. निळ्या रंगाच्या भागामध्ये जुलैच्या पहिल्या टप्प्यात चांगला पाऊस राहण्याची शक्यता दिसते, पण नंतरच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात काही ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पावसाचा पिवळसर रंगही दिसतोय. त्यामुळं अंदाजात काही प्रमाणात पावसाबाबत चिंता आहे. त्यामुळं संपूर्ण जुलैमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा होईल याचा आढावा घेण्यासाठी आपण जुलैच्या पावसाच्या अंदाजाचा देशाचा नकाशा पाहू. या नकाशामध्ये पिवळ्या रंगाच्या भागात जुलैमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस, तर निळ्या रंगाच्या आणि गडद निळ्या रंगाच्या भागात सरासरीच्या तुलनेत जास्त पावसाची शक्यता आहे. त्यानुसार पूर्वोत्तर भारत, उत्तर गुजरात, केरळ आणि तामिळनाडू सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. पण महाराष्ट्रात सर्वत्र निळा रंग दिसतोय, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता महाराष्ट्रात दिसून येते. त्यानुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या पावसाचा अंदाज आता आपण पाहू. कोकण विभागात मुंबई, ठाण्यासह पालघर आणि रायगड या जिल्ह्यात पाऊस जोरदार असेल, पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरीच्या जवळपासच पाऊस होईल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि अहिल्यानगरच्या उत्तर आणि पश्चिम भागात चांगला पाऊस असेल. सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या उर्वरित भागातही पाऊस असेल, पण विभागातल्या इतर भागांच्या तुलनेत पाऊस काहीसा कमी असेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात चांगला पाऊस होईल, पण या जिल्ह्याच्या तुलनेत जळगावमध्ये काही भागात पावसाचं प्रमाण कमी असेल. मराठवाड्याकडे पाहिल्यास छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात काही भागात चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातही पाऊस होईल, पण या जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, वर्धा, बुलढाणा, गोंदिया, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा आणि भंडारा या जिल्ह्यात काही भागात चांगला पाऊस असेल, पण या जिल्ह्यात काही ठिकाणी म्हणजे पश्चिम नागपूर, उत्तर वर्धा, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा मध्यवर्ती काही भाग तसेच यवतमाळ आणि अकोला जिल्ह्याच्या काही भागात पाऊस तुलनेत कमी असेल.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात पाऊस असणारच आहे, पण नेहमीप्रमाणे पावसाच्या वितरणाबाबत जास्त चिंता आहे. जुलैच्या पावसाबाबत नवीन घडामोड झाल्यास आपण ती घेऊन येणारच आहोत, पण तोवर पावसाच्या सर्व चिंता दूर होत हीच प्रार्थना. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.